नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये पारू जेलमध्ये जाते आणि सी सी टी व्ही कॅमेरे मिळवते आणि म्हणते, अनुष्का मॅडम मला पण म्हणतात पार्वती मारुती समसे. इकडे प्रिया खूप नाटक करत असते, कारण तिला जाणून घ्यायचं असतं की प्रीतम पारूसोबत का गेला होता. पण काही केल्या प्रीतम काय सांगायला तयार होत नाही. आयल्याने टेंडर मिळून दिशा खुर्चीवरून खाली खेचलेली असते, त्यामुळे दिशाचा चांगलाच माज उतरतो, पण ती काय बाज येत नाही आणि म्हणते, अहिल्या तू हे चांगलं नाही केलं. एवढंच काय, अहिल्यामुळे दिशाची चौकशी पण चालू होते. आता अनुष्का जास्तच गडबडते. सगळेच बसलेले असतात. आईला म्हणते, अनुष्का तू तिकडे का गेली तिला एकटीला भेटायला? अगं ती खूप खुनशी मुलगी आहे, तू तिकडे एकटं जायला नको होतं, तुझ्या जीवाचं काही बरं वाईट केलं असतं तर? प्रीतम म्हणतो, आई काळजी नको करू, काहीच झालं नसतं. आईला म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, अगं वाईट लोकांसोबत वाईटच होतं. अनुष्काला खूप राग येतो. ती बारीक डोळे करून त्याच्याकडे बघायला लागते. प्रीतम हसून म्हणतो, दादा तर पेटलाय, आत्ताच एकीचा बँड वाजून आलाय. अनुष्काकडे बघत म्हणतो, एक बँड पारू वाजवेल. आईला म्हणते, एकीचा बँड वाजवला आणि एकीचा पारू वाजवेल म्हणजे दुसरी कोण आहे? प्रीतम म्हणतो, आई लवकरच कळेल तुला, दिशाला साथ देणारी अजून एक आहे आणि तिचा चेहरा पारू समोर आणणार आहे. आईला म्हणते, काय? अरे हे काय चाललं? पारू आदित्यला फोन करते. आदित्य म्हणतो, हां पारू, कुठे आहेस तू? पारू म्हणते, आदित्य सर, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते ऐकून तुम्ही आपल्यातली मैत्री पण तोडाल. मी येते तुम्हाला भेटायला. आदित्य म्हणतो, हो, पण तू कुठे आहे? आता पारू काही सांगणार तेवढ्यात एकजण येतो आणि पारूचं तोंड दाबून तिला खसकन ओढतो. पारू त्याचा हात काढण्याचा खूप प्रयत्न करते. इकडे आदित्य पारू पारू करत असतो, पण अचानक पारू बोलायची थांबल्यामुळे आदित्य जरा जास्त टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तो आता पटकन धाव घेतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.